वाढदिवस एका उद्योजकाचा वाढदिवस अख्ख्या अहिल्यानगरला नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला आपल्या नावाचं वेड लावणाऱ्या एका तडफदार नेतृत्वाचा वाढदिवस आपल्या सनी भैया जाधवचा. सनी भैया जाधव, आपणास वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. King always king, only Sunny भैया जाधव. नावाला शोभला असा माणूस आणि माणसाला शोभला असं नाव म्हणजेच अहिल्यानगरचा राजा सनी भैया जाधव. पत्थर को पीसकर कभी मैदा नहीं हुआ और सनी भैया जाधव को झुकाने वाला आज तक पैदा नहीं हुआ. गाव जे करत ते आम्ही करत नाही आणि आम्ही जे करतो ते गावाला जमत नाही. ओनली सनी भैया जाधव. पहचान सिर्फ चेहरे से नहीं होती, कुछ पहचान नाम से भी होती है. फक्त सनी भैया जाधव. कितीही संकटे आली तरी झुंज आम्ही देत राहणार. आमची मैत्री आणि आमचं नाव आम्ही असंच पुढे नेत राहणार. फक्त सनी भैया जाधव व सचिन भाऊ मॅगेरे. हवाई म्हटल्यावर लोक तर जळणारच आणि लोक जळाली की डबल हवा होणारच. One and only Sunny भैया जाधव, the king of Nagar.
जिथं जाईल तिथं करतोय हवा, का तर जलने वालों की दुआ. जिथं जाईल तिथं करतोय हवा, का तर जलने वालों की दुआ. मेरे पे जलने वालों की दुआ, मेरे पे जलने वालों की दुआ. जिथं जाईल तिथं करतोय हवा, का तर जलने वालों की दुआ.